ही कोणत्या प्रकारची खिचडी आहे? आधी बटाटे
उलटू दाबा.
हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. ती सगळ्यात आधी संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांचा उपवासच असणार आहे ना, माझा पण उपवास आहे आज. पण आज मला आहे ना छानशी आयती खिचडी मिळणार आहे साबुदाण्याची खायला. तर ते मिस्टर बनवत आहेत आज. हो, आज त्यांना सुट्टीच आहे, म्हणजे घेतली त्यांनी, काहीतरी काम आहे त्यांचं आलं बाहेर, तर मग त्यांना आज सुट्टीच आहे, तर मग तेच करतायत साबुदाण्याची खिचडी. सकाळचे सगळे कामं आज पटापट आवरून घेतलेली, देवपूजा वगैरे पण सगळं आवरून घेतले, कारण की ना माझा आज थोडा बिझी दिवस जाणार आहे, थोडं बाहेर जायचं आहे, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेलच कुठे जायचं आहे ते. तर चला मिस्टर कशी खिचडी बनवतात ते तुमच्यासोबत शेअर करते आणि ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. चला स्वामींचे नाव घेऊन, हा एक मिनटं आले आले, स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर चला तुम्हाला शेअर करते मी साबुदाण्याची खिचडी कशी बनवतायत मिस्टर. I hope चांगली बनवतील, बनवतात ते छान तसं, पण बघूया कशी बनवतायत ते. कॅमेरा ऑन कर. कशी करताय? कॅमेरा समोर बोलायला लागतं आमचे पती महाराज. ही कोणत्या प्रकारची खिचडी आहे? आधी बटाटे टाकले मग मिरच्या टाकताय. टेन्शन मध्ये आले कॅमेरा समोर आला तर. हा, दोन दोन चमच्यांनी कधी खिचडी बघितली का तुम्ही? हे बघ, एका साईडने बटाटे पकडले, एका साईडने मिरच्या हलवत आहे. तुम्ही पण कधी बटाटे मिरच्या टाकायचे जर विसरले तर ही ट्रिक नक्की करा. सगळ्यात आधी आपण मिरच्या तळायला टाकतो ना तेलामध्ये, तर मिस्टरांनी आधी बटाटेच टाकून दिले, विसरून गेले होते मिरच्या टाकायचं, तर त्यानंतर मग त्यांनी बटाटे साईडला करून मिरच्या तळून घेतल्या. तर चला आता इथे फायनली खिचडी तयार होते, तोपर्यंत मी आवरून घेते, कारण की जायचं आहे बाहेर. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तेव्हा समजेल तुम्हाला आज दिवसभराचं माझं काय होतं रुटीन ते. आणि चला आता खिचडी खाऊन घेतो छानशी मस्त कोथिंबीर त्यावर टाकली मिस्टरांनी आणि निघतो बाहेर जाण्यासाठी. खिचडी वगैरे खाऊन झाली आहे आणि आता मी बाहेर निघतोय. बाहेर म्हणजे अशा ठिकाणी चालले की मी पुऱ्यांच्या कार्यक्रमाला चालले, काही सस्पेंड नाही ठेवत, एवढं काही खूप विशेष नाही, पुऱ्यांच्या कार्यक्रमाला चालली आहे. तर मिस्टर आता तिथे आम्हाला सोडून देणार आहे आणि पुऱ्या झाल्यानंतर ते पुन्हा मला घ्यायला येणार आहे. तर चला आता मी डायरेक्ट तुम्हाला पुऱ्यांच्या ठिकाणावरूनच भेटते. ओके.
ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर इथे आल्या आल्या आधी पहिले पुऱ्याच करायला बसले, कारण मला झाला होता खूप उशीर यायला. ऑलरेडी खूप बायका आलेल्या होत्या. म्हटलं चला आधीच आपल्याला उशीर झालेला आहे, त्यामध्ये आपण अजून उशीर करून फायदा नाही आहे. तर आधी आल्या आल्या बसले मी पुऱ्या करायला. तर इथे बघू शकता तुम्ही शेजारच्या वगैरे बायका सगळ्या येऊन पुऱ्या करायला मदत करत असतात. तर पुऱ्या पण भरपूर असतात ना, तर एवढ्या जणींची मदत तर लागतेच आणि शेजार असतोच त्याच्यासाठी ना. तर मस्त गाणे वगैरे म्हणत पुऱ्यांचा कार्यक्रम चालू झाला.
तारीख तारीख तारीख.
माझ्या दारी आला ग सई बाई ग बाई, गणरायाची तारीख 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 तारीख.
आली शारदा बारीक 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 बारीक.
आणि शारदा बारीक.
एच एस
असं ना.
काय करते तू?
चालवते मी.
भजीचं पीठ कालवते.
हे सगळे येतील बरं का भजी खायला, पीठ कमी मळलंय आता.
कोण नाही येणार. ही नवरीची आई, नवरीच्या आईचा अवतार बघा कसा आहे.
हा, चेस, ए, चेस.
हा. चेस. कोणाला किती चढणार आहे? हिचे तर डोळे लगेच दिसतात.
काम दे नाही.
काय काम देऊ बाळा?
काय पण दे, पण दे यार, मला कंटाळा आलाय. लाटणं नाहीये.
धर, लाटणं घे.
आता कसं करायचं मला सांगतो.
हा?
काय कसं करायचं सांग मला पहिले.
ते बघ ते कशा करताय बघ.
सांग ना.
वेदांतला तिथं आल्यावर खूप बोर होत होतं, त्याचं चालला मला पण काहीतरी काम दे काम दे. तर मग बसवला होता त्याला पुरी लाटायला. बसलाय बायकांमध्ये पुऱ्या लाटायला. कुठे गेला तर शांत बसणारच नाही, काही ना काही त्याला काम पाहिजेनच असतं. तर बघा ना छानशी पुरी लाटून सारण वगैरे किती व्यवस्थितपणे भरलंय त्याने. त्याला सांगत आहे कसं?
हा, लाव, हा, लाव गोल असं.
राऊंड राऊंड असं.
हा, राऊंड लाव.
राहुल दादाच्या लग्नात येशील ना तेव्हा तूच करायचं बरं का.
पुऱ्या करायला.
हा करशील ना? वहिनी आणायची का नाही? का रे वहिनी आणायची ना? हा त्याला तरी बरं हा म्हणलं. वहिनी म्हणलं, वहिनीला काय म्हणतो काय नाही.
दुसरं नको देऊ म्हणतो, मला एकटाच राहायचं. दाबून घ्या.
तर इथे त्याला त्याची मोठी मावशी सांगते कशा पद्धतीने पुरी बनवायची ते. तर तसं ऐकून ऐकून छानपैकी त्यांनी पुरी तयार केलेली आहे. तर <laughs> टोकतो कसं आहे बघा ना, आणि चमच्याने राऊंड वगैरे कापून घेत आहे. बघा बघा, आपल्याला तरी जमलं होतं का याच्या वयामध्ये होतो तेव्हा अशा पद्धतीची पुरी, किती छान पुरी बनवतोय ना. छान कट वगैरे केली आणि आता इथे त्याची पुरी तयार झालेली आहे.
नाही नाही, तू नको टाकू, मावशीकडे दे.
मी बनवली आहे आणि
तिकडून जा ना, मावशीकडून जा ना, तू येत नाही ना. नाही, त्याला नको देऊ.
ते कुठे टाकू?
अरे वा, मस्त.
तर चला, वेदांची तर पुरी झाली तयार करून. आता मी तुम्हाला दाखवते रुखवतामध्ये कोणत्या कोणत्या आकाराच्या पुऱ्या ह्या बनवल्या जातात. तर सगळ्यांना तर माहितीच असणार आहे, पण इथे कोणत्या आकाराच्या पुऱ्या बनवल्या गेल्या, तर हार्ट शेप बनवला गेला, स्वस्तिक बनवला गेला. तर इथे बघा तुम्ही, आता हार्ट हा तळून तयार झालेला आहे. थोडेसे शेप मोठे मोठेच झालेले ॲक्च्युली, पण सगळे म्हणत होते की त्यावर नावं पण टाकायचे नवरदेव नवरीचे, चमकी वगैरे लावून, तर त्यामुळे थोडेसे शेप हे मोठेच घेतले गेले होते. तर या याच्यावर नंतर तळून झाल्यानंतर थंड झाल्या की याच्यावरती रंगीबेरंगी कलरची चमकी लावली जाते.
ते काढ काढ काढ.
तर ते काही शूट मी घेतलं नाही, कारण ते संध्याकाळी करणार होते आणि संध्याकाळपर्यंत मी काही थांबणार नव्हते इतक्या वेळ नाही का, त्यामुळे ते शूट काही मी घेतलेलं नाही आहे.
तू घेऊन टाका माझ्या ॲडमिशन नाही, युट्यूबला लागते.
तर इथे चंद्र वगैरे पण तयार करून झाला, तळून झाला आहे छानपैकी. आणि त्यानंतर मी तुम्हाला आता दाखवते की स्टार. तर हे बघा, तुम्ही बघू शकता तिथे स्टार पण तयार झालेला आहे, चांदणी पण तयार झालेली. म्हणजे अशा प्रकारे ना छान छान वेगळ्या वेगळ्या आकाराच्या पुऱ्या तयार केल्या जातात आणि त्या रुखवतामध्ये सजवल्या जातात. तर ही खूप पूर्वीची परंपरा चालत आलेली आहे. त्याचं रिझन तर मला पण माहिती नाही आहे की का करतात म्हणून हे असे आकाराचे वगैरे, पण रुखवतामध्ये ते सजवले की छान वाटतात ना, म्हणून ते मे बी करत असणार आहे. तर चला आता इथे सगळ्या पुऱ्या तयार होत आहेत आणि मी फक्त शूट घेण्याच्याच नादात लागलेली आहे, तर मला आता सगळे बोलायला नको. आणि इथे बघा, इथे पापड कुरड्या आणि तिथे भजे पण तुम्ही बघितले असणार ना, ते ते तळतात. तर ते ज्या लेडीज आपल्याकडे पुऱ्या वगैरे बनवायला येतात ना, तर मग त्यांच्यासाठी ते नाश्ता म्हणून त्यांना ते सर्व केलं जातं. तर चला आता मी खूप शूट घेऊन झालेलं आहे, आता मी पण आता पुऱ्या करायला बसते. आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.